नाशिक जिल्ह्यातील देवळाली कँम्प येथील जुन्या स्टेशनवाडीतील नागरिक वस्तीमधील अनेक महिला, पुरुष व लहान मुलांना मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केलंय. तरीही देवळाली कंटोन्मेंट बोर्ड प्रशासन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करीत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. देवळाली कँम्प जुन्या स्टेशनवाडी परिसरात भटक्या मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला असून गेल्या महिनाभरात आणि आज याच स्टेशनवाडीतील रहिवासी कुकी अशोक ठोंबरे यांच्या डोक्याला भटक्या कुत्र्यानं चावा घेतला असून बाजूच्या योगी यलवंडे, शाही अली, प्रवीण कांबळे, बबलू अली, ताई गायकवाड आणि साळवे बाघ अशा अनेक महिला, पुरुष, लहान मुलांचा कुत्र्यानं लोचका तोडलाय, अनेकांना जखमी केलंय. या प्रकरणी अनेक वेळा कंटोन बोर्डात तक्रार देऊनही कोणीही दखल घेतलेली नाही. तरीही या पिसाळलेल्या मोकाट बेवारशी कुत्र्यांना बंदोबस्त करून नागरिकांचा जीव वाचवावा आणि कुत्र्यांचा येथून नायनाट करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे देवळाली कँम्प शहर प्रमुख लखन डांगळे, विक्रम नाना पगारे, बाळासाहेब दोंदे, अशोक ठोंबरे, प्रवीण कांबळे, सोपान गवारे, लक्ष दोंदे, बिपिन गांगुर्डे, संजय जाधव, बुद्धभूषण बोराडे, भीमराव डांगळे, राजेश पवार यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास भालेराव, भगूर.